श्रावण महिना सुरू झाला असून शिवभक्तांच्या उत्साहाला मंदियाळी आली आहे. या महिन्यात शिवभक्तीला उधाण येते आणि सर्वत्र हर हर महादेवचा गजर असतो. तर दुसरीकडे या भक्तीत निसर्गही तल्लीन होऊन हिरवा शालू पांघरलेला असतो. सर्वत्र हिरवेगार निसर्गामुळे मनही आपले प्रसन्न होते. तर या महिन्यात उपवासाला खूप मोठे महत्त्व आहे आणि असंख्य भाविक उपवासही करतात, तसेच मुहूर्तानुसार पूजाही करतात. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. यंदाच्या श्रावण महिन्यात चार सोमवार येत असल्याने या दिवशी व्रत केले जातात. व्रतांसोबतच शंकराची पूजा पाठ करण्याला सुद्धा महत्त्व आहे. यामध्ये सर्वात सोपी आराधना म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे. भोलेबाबा हे खरोखरच भोळे असल्याने ते भक्ताच्या भक्तीचा केवळ भाव बघतात आणि लगेच प्रसन्न होतात. त्यामुळे भक्ती करताना तुम्ही ती किती विश्वासाने करता याला महत्त्व आहे. तसेच या काळात तुम्ही शिवचालिसाचे देखील पठण करू शकता, शिवलीलामृत वाचू शकता. काही जण श्रावणातील सोमवारपासून सोळा सोमवारच्या व्रताची सुरुवात करतात. श्रावण महिन्याची सुरुवात अतिशय शुभ पद्धतीने करणे लाभदायी मानले जाते. मान्यतेनुसार श्रावणाच्या पहिल्या सोमवारी शिवलिंगावरती शिवामुठ अर्पण करण्याचीही प्रथा आहे. मात्र अनेकांना हा प्रश्न पडला आहे की श्रावणाच्या पहिल्या सोमवारी शिवलिंगावरती शिवामुठ कशा पद्धतीने अर्पण करावी, शिवलिंगावरती शिवामुठ का वाहतात? त्याचबरोबर भगवान शंकरांची श्रावणात विशिष्ट पूजाही केली जाते. सुरू झालेल्या श्रावणात किती श्रावण सोमवार आहेत आणि पूजा कशी करावी, मुहूर्त काय असणार आहे, या प्रत्येक गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. यावर्षी श्रावण महिना शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे. हा मुहूर्त पंचवीस जुलै रोजी सुरू झालेला आहे, तेवीस ऑगस्टपर्यंत असणार आहे. श्रावणाचा पहिला सोमवार म्हणजेच प्रथम श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. शिवभक्त श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी व्रत करतात. श्रावण महिन्यातील सोमवार महादेवाला अतिशय प्रिय आहे. या काळात शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केल्याने भक्तांच्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. श्री विष्णूंच्या अनुपस्थितीमध्ये जगाचा कार्यभार महादेवांकडे असतो अशी मान्यता आहे. म्हणूनच महादेवांचे आवाहन करून त्यांची करुणा भागण्यासाठी रुद्राभिषेक, पूजा अर्चा केली जाते. तर या व्हिडिओमध्ये सोमवारचा उपवास कसा करावा, शंकरांना कसे प्रसन्न करावे, त्याचबरोबर पूजा साहित्य आणि पूजाविधी या सर्व गोष्टींची आपण माहिती जाणून घेऊयात. श्रावण महिन्यात शंकरांची पूजा करण्यासाठी या साहित्याचा वापर अवश्य करा. महादेवाच्या पूजेसाठी विधीनुसार महादेवाची पिंड, स्वच्छ पाणी, दूध घ्यायचं आहे, पंचामृत घ्यायचं आहे, पंचामृतामध्ये दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या पंचामृताने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तुपाचे दोन दिवे घ्यायचे आहेत. पहिल्या सोमवारी आपल्याला शिवामूठ म्हणून तांदूळ व्हायचे असतात, तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर बेलाचं फळ आहे, आपल्याला आगाडा घ्यायचा आहे, धतुरा घ्यायचा आहे, धतुऱ्याचं फळही घ्यायचं आहे, शमीपत्र, पंचमेव घ्यायचं आहे, भस्म, रुद्राक्ष, सुपारी इत्यादी साहित्य. त्याचबरोबर पारिजात, अर्क किंवा कनेरची फुले घ्यायची आहेत, कापूर, दीप, धूप घ्यायचं आहे, अत्तर घ्यायचं आहे, बेलपत्र घ्यायचं आहे. आणि आपण जर पहिल्या सोमवारी किंवा प्रत्येक सोमवारी एकशे आठ बेलपत्र वाहणार असू तर ते सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची आहेत आणि मगच पूजेमध्ये वापरायची आहेत. लाल पिवळा धागा घेतलेला आहे, धूप घेतलेला आहे, रुद्राक्षाची माळ घेतलेली आहे, विडा घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, काही जर राहिलं असेल तर तुम्ही समजून घ्या. नैवेद्यासाठी आपल्याला फळं घ्यायचे आहेत, गुळ खोबऱ्याचाही नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांसाठी घ्यायचा आहे. आपण या दिवशी जे वाचन करणार असू तर त्या वाचनाचा ग्रंथ बरोबर घ्यायचा आहे. शिवलीला अमृत असेल ते घ्यायचं आहे किंवा सोळा सोमवार जर चालू करणार असाल तर त्याचं व्रतकथा पुस्तकही आपण घेऊ शकता. इथे पहा, आता पार्वतीच्याही शृंगाराचं साहित्य इथे आपल्याला घ्यायचं आहे. गणपती बाप्पांसाठी मी इथे दुर्वाही घेतलेल्या आहेत. तर हे आदल्या दिवशी साहित्य आपल्याला घरामध्ये आणून ठेवायचं आहे. बेलपत्रही कधी सोमवारी तोडत नाहीत किंवा बेलाच्या झाडाला कधीही सोमवारी इजा पोचवत नाहीत, त्यामुळे हे सर्व साहित्य तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे रविवारी एकत्र करून ठेवायचं आहे. तर या दिवशी तुम्ही वाचनामध्ये शिवलीलामृत यांचं पठण किंवा पाठ सुरू करू शकता आणि त्याचं शिवलीलामृतचे पाठ करणं जमत नसेल तर तुम्ही शिवलीला अमृत ग्रंथामधील अकरावा अध्याय याचं सुद्धा पठण करू शकता. सोळा सोमवारची जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर या दिवसापासून तुम्ही नक्कीच सोळा सोमवारला सुरुवात करू शकता. सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हायचं आहे. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा घरीच व्रत करण्याचा आपल्याला संकल्प करायचा आहे. या व्रतामध्ये एकदाच रात्री जेवण करावे. दिवसभर फलाहार तसेच दूध घेऊ शकता. इथे आपण पूजा करणार आहोत. तेथील जागा स्वच्छ करून घेतलेली आहे. छान अशी रांगोळी काढलेली आहे. चौरंगावरती मी पांढरं वस्त्र अंथरलं आहे. त्याचबरोबर माता पार्वती, शिव आणि गणेशाचा इथे मी फोटो घेतलेला आहे. तर आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे.
हातामध्ये थोडंसं पाणी आणि अक्षदा घ्यायच्या आहेत. एक फूल ठेवायचं आहे आणि अद्य गोत्रोत्पम अहम श्रावण सोमवार व्रत करिष्ये. अहम म्हणजे आज, गोत्रोत्पन्न म्हणजे तुमच्या गोत्राचे नाव, तुमचे नाव, अहम म्हणजे मी, श्रावण सोमवार व्रत करिष्ये म्हणजे श्रावण सोमवारचे व्रत करत आहे असे म्हणून पाणी ताम्हणामध्ये परत टाकायचं आहे. हे पाणी तुम्ही तुळस सोडून दुसऱ्या झाडांना देऊ शकता. आता इथे पहा, पूजेमध्ये मी जो फोटो घेतलेला आहे तो स्वच्छ पाण्याने आणि कोरड्या कपड्याने पुसून घेत आहे. फोटो किंवा शिवलिंग असेल तर तुम्ही दोन्हीपैकी एकाची पूजा करू शकता किंवा दोन्ही असेल तरी तुम्ही पूजेमध्ये त्याची मांडणी करू शकता. घरात शिवलिंग असल्यास त्याची पूजा करावी, नसल्यास मातीचे शिवलिंग तयार करून त्याची पूजा करू शकता. शिवलिंगावरती आपल्याला गंगाजल किंवा शुद्ध पाणी अर्पण करायचं आहे. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांचं पूजन करून घेऊया. देवघरामध्ये गणपती बाप्पांचं पूजन झालं असेल तर परत एकदा तुम्हाला असे पूजन करण्याची गरज नाही. तर एका ताम्हणामध्ये मी गणपती बाप्पांची मूर्ती घेतली आहे. मूर्ती नसेल सुपारीसुद्धा तुम्ही इथे पूजेमध्ये घेऊ शकता. सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत एकदा आपण स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पांवरती अभिषेक करून घेणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अक्षदांच्या आसनांवरती हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, चंदन, फूल, अक्षदा आणि धूप दीप दाखवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर ताम्हणामध्ये मी इथे शिवलिंग घेतलेलं आहे. सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आपण शिवलिंगावरती अभिषेक घालायचा आहे. तुम्ही जर पंचामृत म्हणजे पंचामृतातले प प्रत्येक पदार्थ तुम्ही त्याचा वेगळा वेगळा अभिषेक करू शकता. दूध, दही, तूप, मध आणि साखरेचे आपण पंचामृतामधील पदार्थ एक एक करून अर्पण करू शकतो. हे सर्व पदार्थ एक एक करून अर्पण करावेत आणि प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पंचामृत अर्पण केल्यानंतर पुन्हा शुद्ध पाण्याने शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. शिवलिंग कोरड्या कपड्याने आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे ताम्हणामध्ये मी एक आसन ठेवलेलं आहे, त्याच्यावरती शिवलिंग आपल्याला ठेवायचं आहे. बेलपत्रावरती मी शिवलिंग ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगाला भस्म लावायचा आहे. तर अशा तीन बोटांनी, जर मोठी पिंड असेल किंवा मंदिरामध्ये जाल तर अशा तीन बोटांनी आपल्याला भस्म लावायचा आहे. तर इथे थोडंसं भस्म मी तळहातावरती घेतलेलं आहे आणि बेलपत्राच्या काडीने मी शिवलिंगावरती किंवा शिवपिंडीवरती अशा पद्धतीने भस्म लावून घेणार आहे. शिवाची पूजा करण्याच्या आधी आपण सुद्धा आपल्या अंगावरती म्हणजे हाताला हे भस्म लावून घेऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या कपाळावरतीही हे भस्म लावून घ्यायचं आहे. तर इथे पहा, आपण जो फोटो ठेवला होता त्यालाही आपण भस्म लावून घ्यायचा आहे. माता पार्वतीला हळदी कुंकू व्हायचं आहे, गणपती बाप्पांना हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर शिवलिंगावरती आपल्याला फुलं अर्पण करायचे आहे. फुलांमध्ये धोत्रा, आकाडा, पांढरी फुले हे आपल्याला अर्पण करायचे आहे. शिवलिंगाला चंदनाचा लेप लावायचा आहे. बऱ्याच वेळा आपण अभिषेक केल्यानंतर ते पाणी किंवा पंचामृत काय करायचं याचा प्रश्न पडतो. पण पंचामृत आपण घरातील सर्व प्रसाद म्हणून ग्रहण करू शकतो किंवा तुळशीचे झाड सोडून इतर झाडांमध्ये हे पाणी किंवा पंचामृत आपल्याला तिथे टाकायचं आहे. शिवाच्या सर्व आवडीच्या गोष्टींचा समावेश आपल्याला शिवपूजनामध्ये करायचा आहे. त्याच्यामध्ये रुद्राक्षीची माळ, त्रिशूल येतं, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ, बेलपत्र इत्यादी गोष्टींचा आपल्याला समावेश नक्कीच करायचा आहे. श्रावण सोमवारी महादेवाच्या पूजेमध्ये मंत्रोच्चाराला विशेष महत्त्व आहे. हे मंत्र महादेवांना प्रसन्न करतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. महामृत्युंजय मंत्र हा मंत्र आरोग्य, दीर्घायुष्य आणि सर्व संकटांपासून मुक्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनाम मृत्युमोक्षिम मामृता. तर इथे पहा, शिवलिंगावरती आपण बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करण्याच्या आधी ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पालथी करून शिवलिंगावरती ठेवायचं आहे. बेलाच्या पानांचा गुळगुळीत भाग शिवलिंगाला स्पर्श करेल याची काळजी घ्यायची आहे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करण्यापूर्वी ते स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे. बेलपत्र अर्पण करताना त्याचे देठ शिवलिंगाच्या दिशेने आणि पानाच्या गुळगुळीत भागाला शिवलिंगाचा स्पर्श होईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बेलपत्र अर्पण करायचे आहेत. बेलपत्र हे तुटलेले किंवा फाटलेले नसावे याची काळजी घ्यावी. भक्तिभावाने बेलपत्र अर्पण केल्यास महादेव प्रसन्न होतात अशी धार्मिक मान्यता आहे. नंतर माता पार्वतीला फुलं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर सौभाग्याचं साहित्य अर्पण करायचं आहे. माता पार्वतीला नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर इथे पहा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य मी इथे ठेवलेला आहे. सोमवारी महादेव शिवशंकरावरती जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावरती केला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवावरती वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्वही वेगळे आहे. दानाची परंपरा सांगणारी ही अद्भुत परंपरा मानली जाते. शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस, पाचवा सोमवार असेल तर सातू यापैकी एकेका धान्याची एक मूठ वाहिली जाते. म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची एक मूठ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची एक मूठ अशा क्रमाने वाहिली जाते.
ही शिवलिंगावरती शिवामूठ वाहताना मूठ अशी उभी आपल्याला पकडायची आहे. तर सर्वप्रथम पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ आहे, तर असे मुठीमध्ये तांदूळ पकडायचे आहेत आणि दुसऱ्या हाताने आपल्याला त्याच्यावरती पाण्याची धार सोडायची आहे आणि अशा पद्धतीने शिवामूठ आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे आणि त्यावेळेस आपल्या मुखामध्ये ओम नमः शिवाय बोलायचं आहे. त्याचबरोबर शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद भावजया भरतार नावडतीची आवडती कर्रे देवा असे म्हणत ही शिवामूठ वाहिली जाते. महादेवाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी उपवास करावा, महादेवाला बेलपत्र व्हावे. ही शिवामूठ श्रावणातील सर्वात मोठा वसा मानला जातो. ही शिवामूठ प्रत्येक महिलेने प्रत्येक सोमवारी व्हावी असे सांगितले जाते. त्याचबरोबर मंत्राचा जप रुद्राक्ष माळेने आपल्याला करायचा आहे, त्यामुळे तो अधिक फलदायी ठरतो. जप करताना मन शांत एकाग्र असावे, मंत्राचा उच्चार स्पष्ट आणि योग्य असावा. श्रावण महिन्यात दररोज ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणे शुभ मानले जाते. या पूजेने आणि मंत्रोच्चाराने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे. सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची, महादेवांची, माता पार्वतीची आरती करायची आहे आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर सगळ्यांना तो प्रसाद म्हणून वाटायचा आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे की शिवपूजेत हळद, कुंकू, शेंदूर आणि तुळशीच्या पानांचा वापर चुकूनही करू नका. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण सोमवारी जी व्यक्ती व्रत करते त्यांच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. या व्रताचे पालन केल्याने अविवाहितांना मनासारखा जोडीदार मिळतो. आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असणाऱ्या लोकांनी आरोग्य लाभते. श्रावण सोमवारी उपवास केल्याने भगवान शिव तसेच शनिदेव आणि चंद्रदेव यांची देखील कृपा आपल्याला प्राप्त होते. ग्रहदोष दूर होऊन जीवनात प्रगती होते. पूजा झाल्यानंतर या दिवशी आपण जवळच्या शिवमंदिरात जाऊन देखील पूजा करू शकतो. यावेळी दिवसभर उपवास करून तो संध्याकाळी सूर्यास्तानंतर भगवान शंकरांना नमन करून नैवेद्य दाखवून सोडायचा आहे. काही जण या काळात निर्जल व्रत देखील करतात. आधुनिक विचारसरणीच्या व्यक्तींना शिवामुठी व्रतामुळे अन्नधान्य नासाडीची चिंता सतावण्याची शक्यता आहे. मात्र पूर्वी महिलांनी अर्पण केलेलं धान्य मंदिराच्या पुजाऱ्याला दिलं जायचं, त्यामुळे देण्याचा आनंद अशा व्रतातून अनुभवता येतो. ज्ञान असो वा अन्न, हे दिल्यानं ते वाढतं, ही आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. अगदी मुठभर असेल तरी गृहिणींना आपण ते देऊ शकतो, याचं समाधान वाटतं. ज्यांना मंदिरात जाता येत नाही त्यांनी मुठभर धान्य बाजूला ठेवून महादेवाचं स्मरण करावं, त्यात भर घालून गरजूंना ते दान करावं. सोमवारी पूजा झाल्यानंतर याची उत्तर पूजा आपल्याला मंगळवारी सकाळी करायची आहे. रात्रभर पूजा आपल्याला अशीच ठेवायची आहे.
मंगळवारी सकाळी लवकर उठून आपले नित्याचं काम आटोपल्यानंतर इथे आपल्याला पूजेच्या इथे दिवा लावायचा आहे, दीप धूप दाखवायचा आहे, त्याचबरोबर दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण पूजा उचलायची आहे. पूजेमध्ये वापरलेली पानं, फुलं ही निर्माल्यामध्ये आपण अर्पण करायची आहे. त्याचबरोबर फळं असतील त्याचा प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. शिवलिंग, गणपती बाप्पांची मूर्ती, फोटो आहे त्या जागेवरती म्हणजे देवघरामध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजाविधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.